आता 5च मिनिट मी आपलं घेणार आहे. मी आपल्याशी बोलत असताना सांगत होतो की 2021 मध्ये उठाव झाला आणि तुमच्या आमच्या सारख्यातल्या सर्वसामान्य घरातला कुठचीही राजकीय पार्श्वभूमी नसणारा आमचे एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री झाले. कोण आहेत एकनाथराव शिंदे? कोयनेचं धरण झालं, लाखो शेतकऱ्यांना फायदा झाला, पण हजारो शेतकऱ्यांची घरदारं सुद्धा पाण्यात बुडाली. असं एक कोयनेच्या धरणातल्या पाण्यात बुडालेलं एक कुटुंब पोट भरण्यासाठी ठाण्यात जातं, शिक्षण घेत रिक्षा चालवत आनंद दिघे साहेबांच्या संपर्कात येतात. सर्वसामान्य शाखा प्रमुख, नगरसेवक, मंत्री आणि आज राज्याचे लाडके मुख्यमंत्री. गेल्या 70 वर्षात झालं नाही ते काम आमच्या लाडक्या मुख्यमंत्र्यांनी एकनाथराव शिंदेंनी केलंय. गरिबांची त्यांना जाण आहे. मुंबईतले मेट्रो प्रकल्प, समृद्धी मार्ग, अनेक धरणांच्या सुप्रमा, 1 रुपयामध्ये विमा, लाडक्या बहिणींना पूर्ण महाराष्ट्रातले आधार, असे अनेक कामं करत त्यांनी एक स्वतंत्र असा स्वतःचा ठसा उमटवला. आज आम्ही विनंती करण्यास आलो इथे की मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांचे हात बळकट करण्यासाठी पुरंदरचा हा Vijay Shivtare त्यांचा शिलेदार 20 तारखेला धनुष्यबाणाच्या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांच्याबरोबर विधानसभेत पाठवा, ही अर्जवानी विनंती करण्यासाठी आज इथे आलोय. शब्दाला जागणारा नेता, याच पालखी तळावर साहेबांनी शब्द दिला होता संवाद सभेच्या दरम्यान, गुंजवणीचं अडकलेलं काम मी पूर्ववत सुरू करणार, फुरसुंगी देवाची उरळी नगरपालिका करणार, हवेलीतील टॅक्स कमी करणार, पुरंदर उपसाच्या पंपाच्या दुरुस्तीसाठी 56 लाख देणार, पुरंदर उपसाचं 19% बिल महाविकास आघाडीने विद्युत बिल 2 रुपये 70 पैसे केले होते ते पुन्हा 1 रुपया 60 पैसे करणार. गुंजवून देवाची उरळी आणि फुरसुंगीच्या पाणी पुरवठ्याच्या योजनेसाठी 25 कोटी देणार दिले.
दिलेला शब्द या पवित्र पालखी तळावरचा संपूर्ण शब्द न शब्द साहेबांनी पूर्ण केला. आणि म्हणून हा शब्द पूर्ण करणार, शब्दाला जागणारा माणूस, दिलेले प्रत्येक शब्द पाळणारा माणूस याची महाराष्ट्राची संपत्ती आहे. ही संपत्ती जपली पाहिजे. हा माणूस त्याला पूर्ण हात ताकद दिली पाहिजे. महाराष्ट्राला एका वेगळ्या दिशेने भूतो न भविष्यती अशा प्रकारे पुढे नेण्यासाठी सकाळी 8 ते दुसऱ्या दिवशीच्या पहाटे 5 पर्यंत काम करणारा एवढा डेडिकेटेड नेता महाराष्ट्राने कधी पाहिला नाही. सर्वसामान्य माणसाने गाडीला हात दाखवला, पोलीस पुढे आले, पण एक गाडीतून उतरून त्या माणसाचा सन्मान स्वीकारणे, एक फोटो घेणे, कारण या माणसाला गरिबीची जाण आहे. आणि म्हणून महाराष्ट्राला चांगले दिवस यायचे असतील तर अशा प्रकारची संवेदनशील व्यक्तिमत्व पुढे आले पाहिजेत. आणि त्यातलं एक प्रभावी व्यक्तिमत्व म्हणून आमचे लाडके मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आहेत. अनेक संकट आली, परंतु सगळ्या संकटांवर मात करत, कधी कोण बोलत होतं, भविष्य करत होतं 2 महिन्यात सरकार जाणार, 4 महिन्यात जाणार, काही नाही. 2.5 वर्ष सक्षमपणे सरकार चालवून मला खात्री आहे पुढचे मुख्यमंत्री देखील आमचे एकनाथराव शिंदेच होणार. साहेब, इथे 2 उमेदवार आहेत, एकाने 5 वर्ष आमची वाया घालवली आणि म्हणून थोडक्यात बोलायचं म्हणून शॉर्टमध्ये पसायदान एक जसं ज्ञानोबा माऊलींचं पसायदान आहे, आत्मा आता विश्वात्मके देवे, तसं एकाने विसायदान या आमदारांसाठी पाठवलं मला. काय म्हणतायत ते? विमानतळ अडवलं, गुंजवणी रखडवलं, राष्ट्रीय बाजार घालवला, हवेलीकर टॅक्स आणि पाण्यासाठी रडविला, येणे वरे आमदार सुखिया झाला. साहेब काय माणूस आहे. विमानतळ म्हणे ST stand आहे, काय फरक आहे म्हणे ST stand. परत म्हणतो विमानतळाला 28 दरवाजे असतात, मग म्हणतो 8 दरवाजे असतात. कधी म्हणतो मला निधी देत नसाल तर कलेक्टर ऑफिसवर जाऊन म्हणतो की मला तुम्ही निधी देत नसाल तर पुरंदरला स्वतंत्र देश घोषित करा. झालं की नाही? इतकी आचार्य अत्र्यांची प्रचंड हुशार भूमी असलेली पुरंदर, या पुरंदरची गेली 5 वर्ष अक्षरशः अडचणीत गेली, नाव खराब झालं. आणि म्हणून आचार्य अत्रे त्यांचं एक वाक्य खूप प्रसिद्ध आहे, त्यांनी यशवंतराव चव्हाणांबद्दल, पुरंदरबद्दल एक वाक्य साहित्यात प्रसिद्ध आहे. आचार्य अत्रे असे म्हणतात, अशा प्रकारची व्यक्तिमत्व पाठीमागील 10,000 वर्षात झाली नाही आणि पुढील 10,000 वर्षात सुद्धा झाली नाही. आता जर आमचे आचार्य अत्रे हयात असते तर काय बोलले असते? पाठीमागील 10,000 वर्षात आणि पुढील 10,000 वर्षात एवढा गाढव आमदार कुणी पाहिला नसेल. पूर्णतः नाचक्की. आता आपल्याला माहित आहे साहेब, एक जत्रेतलं हरवलेलं येडं पुरंदरमध्ये फिरतंय आणि म्हणतंय मी महायुतीचा उमेदवार, मी महायुतीचा उमेदवार, बरोबर ना? मी महायुतीचा. आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांची ज्या दिवशी सभा झाली त्या दिवशी चौथ्या रांगेमध्ये पुरंदरचा विजय बापू शिवतारे उभा होता. हा महायुतीचा पुरावा. आणि दुसरा पुरावा, आमचे लाडके मुख्यमंत्री आज इथे पवित्र पालखी तळावर उभे आहेत. आता ह्यांचा प्रवास बघा, मग साहेबांना सांगावं म्हणून सांगतोय फक्त. 27 तारखेला हे महाराज शरद पवार गटात, बरोबर ना? त्याच रात्री शिवसेनेच्या आमच्या मुख्यमंत्र्यांच्या दारात 28 तारखेला सकाळी अपक्ष उमेदवार फॉर्म भरला. 28 तारखेला दुपारी शेकापचा एबी फॉर्म सकट फॉर्म भरला. 29 तारखेला सकाळी अजितदादा गटामध्ये. माझं मानसिक संतुलन बिघडलं असं म्हणतात. आता कोणाचं मानसिक बंद बिघडलं ते सगळ्यांना माहिती. कुठे प्रचारात गेले की सखारामला तुकाराम, तुकारामला आत्माराम, आत्मारामला शिवराम, शिवरामला जयराम आणि 23 नंतर पुरंदरला रामराम. हा, आता हा म्हणतो 50 मीटर मी फिट आहे म्हणे, 50 मीटरची रेस लावली तर सगळ्यात पहिला मी येईल. जाऊ दे आता, ते वेळ खूप झालेला आहे. या दोन गोष्टींवरून साहेब माझ्या बाजूला असणारे दोन उमेदवार यांची कल्पना आपल्याला मिळालेली आहे आणि म्हणून दिलेले सगळे शब्द साहेबांनी पूर्ण केले आहेत या संवाद यात. आणि इथून पुढच्या तीन गोष्टी मी आज साहेबांच्या साक्षीने, साहेबांनी मला दिलेले शब्द आहेत ते मी पुन्हा एकदा सांगतो. 1.5 वर्षाच्या आत गुंजवणीचं पाणी संपूर्ण पुरंदरला लाभक्षेत्रात फिरणार.
साहेबांनी जाहीर केलेले 1450 एकरवर असणारे IT park MIDCच्या माध्यमातून उभारून तरुणांना रोजगार देणार. 56 कोटी साहेबांनी दिलेत. पुरंदर उपसाचे डबल कॅपॅसिटीचे सगळे पंप लावून तिकडचं काम देखील पूर्ण करणार. आणखी एक महत्वाची गोष्ट लोकसभेच्या दरम्यान माझ्या लक्षात आली ती नीरा नदीतून 100-100 TMC वाहून जाणारं पाणी उचलून करेमध्ये टाकून करा आणि नीराचा नदीजोड प्रकल्प करून पुरंदरच्या उर्वरित दुष्काळी भागाला पाणी देणार. विधानसभेत मी बोललो होतो, दुष्काळात जन्मलो परंतु दुष्काळात मरणार नाही. अरे मरण्याच्या अगोदरच या साहेबांच्या कर्तृत्वामुळे आणि साहेबांच्या साथीमुळे मी हे सर्व साकारलंय. पुढच्या काळात देखील ते होईल. मी पुन्हा एकदा शब्द देतो आपल्या सर्वांना, मला माहीत नाही, पुन्हा एकदा शब्द देतो, ही निवडणूक खूप महत्वाची आहे. गेल्या वेळेस देखील मी सांगितलं होतं पुढची 5 वर्ष महत्वाची. विमानतळ करायचं असेल आणि आत्ता सांगितलेले सगळे प्रकल्प पूर्ण करायचे असेल तर एकनाथराव शिंदेच्या नेतृत्वाखाली Vijay Shivtare इथे आमदार असल्याशिवाय पर्याय नाही पुरंदरला. आणि म्हणून 20 तारखेला आपण सर्वांनी धनुष्यबाणाच्या समोरील बटन दाबून Vijay Shivtareंना शिंदे साहेबांचे एक शिलेदार पाईक म्हणून विधानसभेत पाठवा. पुरंदरचा किल्लेदार त्यांनी सांगितल्याप्रमाणे Vijay Shivtareंना करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बांधवांनो.